राम राम मास्तर.
आणि कोण भैर्या, हातपाय आहेत ना जाग्यावर?
आहेत की.
तरी मी तुला सांगत होतो अजून तयारी करायला पाहिजे म्हणून.
पण आता एकदम मोकळं ढाकळं वाटतं बघा.
अरे असंच तयार होत्या पैलवान. मग करणार नऊ कुस्ती?
नको, एकाएकी कुस्तीवर नका येऊ.
का रे, घाबरलास काय?
बर जरा तयारी होऊ देत ना.
बर बर चालेल.
मग
कुस्त्या बघाव्या, त्यासाठी जत्रेला जावं, पैलवान कसं खेळत्यात, कशी मेहनत करत्यात, कसं चालत्यात हे समज बघावं, फायदा होतो त्याचा.
बर असं मग दोनच दिवसांनी जत्रा आहे की सगरवाडीला.
तसं मग जरूर जा. अरे नामांकित कुस्त्याचा फड असतोय तिथं, बघून ये.
येतो मग.
आता आलाय सहज, कापड काढ आणि शंभर बैठका मारूनच जा.
भैर्या, कुस्त्या संपल्या, आता तमाशा.
नको उस्ताद हाणल.
चल, इथलं समज पैलवान तर भेटतील तुला.
असं चल.
चल चल.
जरा चांगल्या साड्या दाखवा.
आता काय पहिलं गिराईक मेलं काय? हा पतंगे म्हणे, कन्येपासून सुटला पतंग, धोतर दाखवा. ही बाई तुम्हाला उठून दिसायला बघ.
ते नाही आवडत.
अहो दुसरी घ्या.
काय किंमत? साठ रुपये. साठ रुपये झाकून ठेवा तिकडं. रंग आटणार नाही ना? हा, नाही तर पाना घातल्या लंगोटी होईल. बांधून द्यायला टाइम आहे का?
हा, याचा रंग चांगला आहे.
कशी आहे बघा, हा आहे का नाही? हा मग मग पंच्याहत्तर रुपये बघा.
पोत बी चांगला आहे. काय किंमत याची? काहीतरी कमी करा.
आता तुमच्यासाठी पाच रुपये कमी करतो बघा, पाच.
बर बर, द्या द्या बांधून.
कधी कापड द्या ना तेवढं, कवा त्यांना थांबलो इथं.
हो, आमचं पोटाला कापड द्या ना, किती उशीर थांबलो आम्ही इथं.
हा
लवकर द्या इथं, वेळ व्हायला लागलाय.
हा हा मोजून देतो की मोजून.
मोजून घ्या पैसे. हा काय बाहेर काय खरेदी केली का?
मग भारी.
हा
अरे तिच्या आईला. ओ बाई, ओ ओ ओ पुडकावाल्या बाई, इथं मालो
काय झालं ओरडायला?
आईला तुम्ही? हो बाई.
हम्म
उय.
काय
हा हो अहो तसं नाही, ते ऐकलं झालं का नाही गोळ?
बरं झालं तुम्ही साडी दिली ती.
काय बरं, नाही तर काय मी नेसणार होतो काय ती? आयला लोक म्हणायचे पैलवान गडी नेसतोय साडी.
म्हणजे
पण बाई, काल आम्ही आलो होतो तुमच्या तमाशाला, लई फसलाच नसता तुम्ही श्यामाबाई, पण लई झटक्यात संपल्यागत वाटलं बघा. म्हणजे काय सलामीलाच कुस्ती मारल्यागत झालं हो. <laughs> श्यामाबाई, तुम्हाला एक विनंती करू का?
कसली? प्यावंसं वाटते?
हे म्हणजे गोडी शेव, ऊसाचा रस, नाही का आईस कॅन्डी
मग आईस कॅन्डीच द्या, लई आवडते मला.
असं मला तुम्ही असं करा ना, तुम्ही तिकडे बागत बसा, मी आलो आईस कॅन्डी घेऊन.
हम्म. काय? हा, लवकर या.
नाहीतर तुम्ही मला दुसरे आणणार. आलो का? मला चार आणायचे दोन दे लवकर. हे बाजूला चल. अरे लवकर दे ना, मला ते हाणल ना. बसा ना, बसा बसा, निवांत बसूया.
लई गोड आहे आईस कॅन्डी.
हा फर्स्ट क्लासच आहे बाय.
हम्म.
मला जण मला वाटलं तुम्ही आत्ता विचाराल मग विचाराल, काही विचारलंच नाही.
काय ते?
आमचं नाव, आमची ओळख, मी पैलवान.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे हे पैलवान म्हणजे भैरू पैलवान टाकवले.
असं? हम्म.
बाई माझा एक भाऊ आहे बरं का, आजकाल ढोलकी वाजवतो, दादू त्याचं नाव.
हम्म. हम्म, असं?
तुम्ही ओळखत असाल त्याला?
<laughs> ऐकून आहे पण बळकत नाही मी त्याला.
हम्म हम्म माझं बी अक्षय तुमच्यासारखंच आहे. अहो त्याला तमाशाचा नाद लागला म्हणून बापानं घरावर काढला. <laughs> तेव्हा मी लय लहान होतो, मला त्याचा चेहरा बी आठवत नाही.
ते सोडा हो, पण खरं सांगू, तुमचा रुबाब, तुमचं बोलणं चालणं लई आवडलं मला.
असं
हा, पण त्याचा काय उपयोग? तुमचं लगीन झालंच असेल.
नाही ना, पण होईल ना कधीतरी होईल.
<laughs> तुम्ही आवडलात पण तुमचा स्वभाव नाही आवडला.
का आम्ही काय केलंय?
अहो देऊन द्यायची तर एकच आईस कंडी दिली होय.
त्याच्या आई नाही, तुम्ही असं करा, तुम्ही इथंच बसा, मी आणखीन घेऊन येतो. अहो सांगायचं असं, आणखीन दहा घेऊन येतो, बसा जाऊ नका, मी आलोच.
आजची माझी बैठक नाशवीस नाही तुझ्या घराण्याला आणि तुला बरबाद केलं तर नावाची शामा नाही. दादू कुठे? कुणाला सांगून गेलाय?
नाही बा, पर बहुतेक करून राधेच्या फळात ढुलकी वाजवायला गेला असेल.
राधी राधी राधी. भवाने, लाज नाही वाटत तुला? अगं तुला माझ्या बरोबर यायचं कारणच काय? कारण माझा ढोलकीवाला फिरवतीये, त्याला दारू पाजतीयस आणि माझ्यापासून हिसकावून घेतेस व्हय?
श्यामे, माझं जरा ऐकून घेशील का?
का बस, मी काय बोळ्याने दूध पित नाही. तुला दारू मिळाली, पैसा मिळाला की चालला कुत्र्यावानी तिच्या माग.
श्यामे, भलतं सलतं बोलू नकोस.
ती ढोलकी ठेवा अदुगर खाली, आला मोठा साथ करायला. श्यामे श्यामे बाग मध्ये बोलू नकस, पुण्यांदा थोबाड पडून देईन हातात. कुणाला का दम देते सटवे, तुला का टवळे, तुला झिंजा उठून हातात देईन. अगं जा, तुझ्यासारखे छप्पन बघितल्यात मी. राधे याद राख, पुण्यांदा दादू इथं दिसला ना तर जीव घेईन तुझा. चल र बघ, चल.